नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण टोमॅटोचा मस्त झणझणीत आणि चटकदार असा ठेचा करणार आहोत. हा ठेचा चवीला एवढा छान लागतो की तुम्हाला भूक नसतानाही तुम्ही 2 ऐवजी 4 चपात्या नक्कीच खाल. हा ठेचा हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास एक 10 ते 12 दिवस चांगला राहतो. चवीला खूपच मस्त, अप्रतिम आणि भन्नाट असा लागतो. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा ठेचा करण्यासाठी इथे मी 2 वाटी लाल मिरच्या घेतल्या आहेत. आपण घरी ज्या हिरव्या मिरच्या आणतो आणि त्या पिकल्या म्हणजे अशा पद्धतीने लाल होतात. आपण हिरव्या मिरचीचा ठेचा तर खूप वेळा खाल्ला आहे, पण अशा पद्धतीने लाल मिरचीचा ठेचा करून बघा, हिरवी मिरचीच्या पेक्षाही खूपच छान लागतो. आता या मिरचीवरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि या मिरच्यांना मस्त डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा, मिरच्यांना डाग पडेपर्यंत आणि मिरच्या मस्त मऊसर होईपर्यंत इथे मी भाजून घेतल्या. आता इथे मी मोठा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, तो याच्यावरती टाकायचा आहे आणि एक 10 ते 12 लसूण पाकळ्या. या ठेच्यामध्ये लसूण भरपूर वापरायचा आहे. 1 चमचा जिरे आणि आता टोमॅटो मऊ होईपर्यंत ह्या मिरच्या, टोमॅटो, लसूण, जिरे सगळं मस्त असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर मऊ हवा म्हणून यामध्ये आपण 1 ते 2 चिमूट मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर परतला जातो, लवकर मऊ होतो आणि मिठाची चवसुद्धा टोमॅटोमध्ये आतपर्यंत उतरते. तर टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत ह्या सगळ्या वस्तू परतून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, टोमॅटो मस्त मऊसर असा झालेला आहे, मिरच्यासुद्धा खूप मस्त अशा भाजून झाल्या आहेत. तर आता हे सगळ्या वस्तू काढून घ्यायच्या आहेत आणि आता मिरच्या थोड्याशा थंड झाल्यानंतरच आपण याचा ठेचा करणार आहोत. ठेचा करण्यासाठी इथे मी कटर घेतला आहे. आता ह्या थंड झालेल्या मिरच्या, टोमॅटो, लसूण वगैरे जे साहित्य आहे ते या कटरमध्ये टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकूया 1 चमचा भरून मीठ. मिरच्या भाजताना आपण 2 चिमूट मीठ वापरलं होतं, तरीही यामध्ये 1 चमचा भरून मीठ टाकायचं आहे आणि भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर. आणि आता कटरवरती हा ठेचा करून घ्यायचा आहे. ठेचा थोडासा जाडसरच करायचा, खूप जास्त बारीक नाही करायचा. हा ठेचा तुम्ही खलबत्त्यामध्ये करू शकता किंवा मिक्सरवरती सुद्धा करू शकता. या ठेच्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास थोडंसं लिंबू आणि भाजलेले शेंगदाणेसुद्धा टाकू शकता, पण नेहमी नेहमी त्याच चवीचा ठेचा केल्यापेक्षा थोडासा वेगळा असा ठेचा करून बघा, चवीला खूप छान लागतो. तर बघा, अशा पद्धतीने जाडसर असा ठेचा इथे मी करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप जास्त बारीक असा हा ठेचा नाही करायचा. तर बघा, इथे तयार आहे आपला मस्त झणझणीत आणि चटकदार टोमॅटोचा ठेचा. तुम्हाला हवं असल्यास हा ठेचा तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता.
ज्वारीच्या, तांदळाच्या, कळण्याच्या, बाजरीच्या कुठल्याही भाकरीसोबत हा ठेचा खायला खूपच भन्नाट लागतो. चपातीसोबत, थालीपीठासोबतसुद्धा तुम्ही हा ठेचा खाऊ शकता. हा ठेचा चवीला एवढा छान लागतो की भाजी नसताना सुद्धा तुम्ही या ठेच्यासोबत पोटभर जेवू शकता. तर तुम्हाला आजची ठेच्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.